सावंतवाडी नगरपालिकेतील शिवसेनेचे नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी पुन्हा एकदा नाणारच्या ग्रीन रिफायनरी प्रकल्पाचं उघड समर्थन केलंय. पानिपत या ठिकाणी जर ग्रीन रिफायनरी प्रकल्पामुळे प्रदूषण होत नसेल तर नाणार प्रकल्पाला विरोध का, असा सवाल त्यांनी केला असून एकीकडे शिवसेना रिफायनरी प्रकल्पाला विरोध दर्शवत असताना त्यांचे नगराध्यक्ष रिफायनरीचं समर्थन का करतायत असा सवाल उपस्थित झालाय. दरम्यान नगराध्यक्षांच्या या वक्तव्यावर रिफायनरी प्रकल्पा विरोधकांकडून त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं जात असून त्यानिमित्तानं शिवसेनेची दुटप्पी भूमिका समोर आल्याचा आरोप होतोय.
नाणार रिफायनरी प्रकल्पावरून गेले काही महिने धुमशान सुरू आहे. भाजप वगळता अन्य पक्षांचा नाणार प्रकल्पाला विरोध असून कोणत्याही परिस्थितीत नाणार होऊ देणार नाही अशी आक्रमक भूमिका शिवसेना आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाने घेतली आहे. शिवसेनेचा या प्रकल्पाला विरोध असला तरी शिवसेना सत्तेतील घटक पक्ष असल्याने शिवसेनेचा प्रकल्पाला असलेला विरोध दिखाऊ असल्याचा आरोप महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाने वेळोवेळी केला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे सावंतवाडी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी गुरुवारी नाणार प्रकल्पाला जाहीर समर्थन दिल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. जर पानिपतमध्ये रिफायनरी प्रकल्पावरून कोणतीही हानी पोहोचली नसेल तर नाणार येथील रिफायनरी होणे आवश्यक असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
पानिपतला जे काही लोक गेली आणि ग्रीन रिफायनरीचे जे त्यांचे जे सगळे प्रतिक्रिया बघितल्यानंतर ग्रीन रिफायनरीपासून जे प्रदूषण काय हा प्रश्न पडला असं त्यांची मी वाचल्यानंतर त्यांचं मत मला वाटतं. ग्रीन रिफायनरीपासून जर संपूर्ण आशिया खंडातील हा मोठा प्रकल्प आहे, आशिया खंडातला एवढा मोठा प्रकल्प ह्या कोकणला इथून घालवणं हे परवडण्यासारखं नाही. तर ग्रीन रिफायनरी झाली आणि जर ह्या होत असेल आणि अनेक तरुणांना रोजगार मिळत असेल तर तो रोजगार मिळालाच पाहिजे आणि यासाठी ग्रीन रिफायनरी आवश्यक आहे.
एकीकडे शिवसेना नाणारला कडवा विरोध असल्याचे सांगत असताना याच पक्षाचे नगराध्यक्ष जाहीरपणे प्रकल्पाचे समर्थन करत असल्याने शिवसेना अडचणीत आली आहे. नाणारवरून शिवसेनेवर टीका करायची एकही संधी स्वाभिमान सोडत नाही. त्यामुळे साहजिकच सावंतवाडी नगराध्यक्षांच्या प्रतिक्रियेनंतर माजी खासदार निलेश राणे यांनी ट्विटरवरून शिवसेनेवर निशाणा साधला आहे. जर नाणारला शिवसेनेचा खरा विरोध असेल तर ह्या नगराध्यक्षाचा राजीनामा घ्या असे सांगून नाणार केमिकल प्रकल्पाचे खरे समर्थक शिवसेनेतच असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
आम्ही अगोदरपासूनच सांगत आलेलो आहे की शिवसेना नाणार प्रकल्पाबद्दल नेहमी आपला स्टँड, आपली भूमिका ही बदलत आलेली आहे त्यांच्या राजकीय फायद्यासाठी. आणि काल तर त्यांच्याच सावंतवाडीच्या नगराध्यक्षांनी उघड शब्दामध्ये प्रकल्पाचं समर्थन केलेलं आहे, नाणार केमिकल प्रकल्पाचं. त्याच्यावरूनच दिसून येतं की आम्ही जे आजपर्यंत बोलत आलो की ह्यांचा आतमधून छुपं समर्थन आहे या प्रकल्पाला, कारण का ह्याच्या अगोदर जैतापूरलाही त्यांनी तसंच केलेलं आहे. त्याच्या अगोदर अनेक वर्षापूर्वी दाभोळला जे काही प्रकल्प आला होता त्याला पण अगोदर शिवसेनेवाले बुडवायला निघाले होते, त्याच्यानंतर जैतापूरला बुडवायला निघाले होते. आणि आज सर्वात जास्त कॉन्ट्रॅक्ट, सर्वात जास्त ठेके आणि त्याच्यातून जो काही व्यवसाय निर्माण झाला त्याचा सगळा फायदा शिवसैनिकांना होतोय, तिकडच्या स्थानिक शिवसैनिकांना. आणि म्हणून नाणारमध्येही तीच पद्धत आहे. इतक्या वर्षामध्ये ते जे आयते पैसे प्रकल्पाच्या जीवावर कमवायची त्यांना आता पद्धत माहिती झालेली असल्यामुळे नाणारला तसंच होणार. आणि त्याचं उघड उदाहरण म्हणजे आज काल नगराध्यक्षांनी त्याचं समर्थन केलेलं आहे. जे आम्ही सांगत होतो ते खरं झालं. काही लोक आतमधून समर्थन करत होते, आता हे लोक तर उघड समर्थन करायला लागले शिवसेनेत राहून. म्हणून तो प्रकल्प होणार नाही, आम्ही होऊ देणार नाही, ती गोष्ट सोडून द्या, पण शिवसेनेचे खरे दात खायचे आणि दाखवायचे ते याच्यातून बाहेर आलेले आहेत.
नाणार प्रकल्पाविरोधी संघर्ष समिती सातत्याने या प्रकल्पावरून शिवसेनेच्या भूमिकेवर शंका उपस्थित करत असताना बबन साळगावकर यांच्या भूमिकेमुळे शिवसेनेच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यामुळे साळगावकरांच्या भूमिकेवर शिवसेना कोणते स्पष्टीकरण देणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. Kunal Manjrekar, Kokan Now, Sindhudurg.